शेतकरी भावांनो, मार्केटला जायचं आहे, पण त्याच्या आधी नाही का इकडं मक्का मशीन चालू आहे, परंतु आपली गाडी जी आहे ती पंक्चर झालेली आहे.
राहून दे, टायर कसं होईल तुझं? त्याचं डिक्स लहान, याचा डिक्स मोठा.
आता आपली जी मक्का आहे ती मार्केटला गेल्याच्या नंतर आपल्या मक्काला काय भाव भेटतो ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शेतकरी भावांनो, आपल्या गाडीचा काटा झालेला आहे. आपण इथं गोडाऊनला खाली करायला येत आहे गाडी. तुम्ही बघू शकता तिकडे गाडी खाली करायचं काम चालू आहे. तिकडे दोन गाड्या नाही का काटा करू राहिले, एमटी काटा. तर भावांनो, आपल्या ज्या मक्काला भाव गेला आहे तो गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काढलेले आहे मक्का, तुम्ही बघू शकता. तिकडे आपले जी मक्का मशीन आहे ते चालू आहे, तुम्ही तिकडे बघून घ्या. तर भावांनो, आता आपल्या मक्का काढत चालू आहे आणि आपण सध्या आता इथे तीन गाड्या लावलेल्या आहे, तुम्ही बघू शकतात. सगळ्यात पुढली जी गाडी आहे ती आपल्या स्वतःची गाडी आहे, आपली गाडी आहे ती पुढली लावलेली छोटा हत्ती, हा छोटा हत्ती आपल्या मित्रा छोटा हत्ती आहे. तर तुम्ही बघून घेऊ शकतात. इकडे आपली जी मक्का आहे ती आपण काढलेली आहे. आता सध्या मक्काला काय भाव चालू आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आपण चाललो डायरेक्ट मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर मक्काला काय भाव घेत्या व्यापारी ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. भाव काय जातो मक्काचा, कसा काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती आपल्याला असे शेतीविषयी माहिती आणि जे पण सरकारी योजना आहे त्या योजनेविषयी माहिती आपल्याला मिळत राहणार आहे. तर चला पुढे कंटिन्यू करूया. इकडे मक्का मशीन चालू आहे. ती गाडी तिकडं कुठे गेली, ती गाडी पंक्चर झालेली आहे. आता मक्का मशीन पण चालू आहे. ही पहा आपली गाडी.
राहून दे, टायर कसं होईल तुझं? त्याचं डिक्स लहान, याचा डिक्स मोठा, टायर कसं बसल? डिक्स लहान मोठा, टायर कसं बसल? डिक्स मध्ये लहान मोठं झालं असतं टायर.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण चाललोय मार्केटला. आता मार्केटला आपली जी मक्का आहे तुम्ही बघू शकता, माग अजून दोन गाड्या येत आहे. आपल्या गाडीच्या माग एक छोटा हत्ती आहे, त्या छोटा हत्तीच्या मागे एक जितो आहे भावांनो. आता आपण तीन गाड्या ज्या आहे ते मक्काच्या भरलेल्या आहे आणि आपण डायरेक्टली मार्केटला घेऊन चाललेलो आहे. आता आपली जी मक्का आहे ती मार्केटला गेल्याच्या नंतर आपल्या मक्काला काय भाव भेटतो ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा व्हिडिओ कंटिन्यू बघा शेतकरी भावांनो, मित्रांनो, हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. डेली व्हिडिओ आता अपलोड होत राहणार आहे. तर जे पण आपला कांदा आहे, आता कांद्याचे जे मार्केट आहे ते काय चालू आहे ते उद्यापासून डेली व्हिडिओ अपलोड होत राहणार आहे. डेली भाव आपल्या चॅनलवरती पडणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्र आदी युट्यूब चॅनल आहे आपलं भावांनो. तर मग चला हा व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर भावांनो, आता आपण नाही का मार्केटला आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आता विषय आज झाला आहे की तिथं मार्केटला म्हणजेच आपण गोडाऊन आलो आहे, डायरेक्टली आपण मार्केटला गेलो नाही, कारण की तिथे नाही का आपला जो भाव आहे ते व्यवस्थित आपल्याला भेटत नव्हता, त्यामुळे आपण गोडाऊनवर आलो. इथं आलेच नाही, तुम्ही बघू शकता एक गाडी, ती एक गाडी, दोन गाड्या इथं लागलेल्या आहे. आणि इथं जी मागली गाडी होती जितो ती पुढल्या गोडाऊनला जायला आहे, ती तिथं भाव पाहून येत आहे. तर हे ह्या गाडीचे ड्रायव्हर हे आहे, आपली गाडी पुढं उभा आहे भावांनो. तर याची जी मावची आहे ती 22-23 आलेलं आहे. पाहू आता काय होते, हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, काय भाव जाते तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये.
त्या कसं भरलं तीन आपल्या नावानं 15.
तर शेतकरी भावांनो, आपल्या गाडीचा काटा झालेला आहे. आपण इथं गोडाऊनला खाली करायला येत आहे गाडी, तुम्ही बघू शकता तिकडे गाडी खाली करायचं काम चालू आहे. तिकडे दोन गाड्या नाही का काटा करू राहिले, एमटी काटा. तर भावांनो, आपल्या ज्या मक्काला भाव गेला आहे तो गेला आहे 2000 रुपये एका गाडीला गेलेला आहे. त्या गाडीची पावती मी तुम्हाला साईडला स्क्रीनवर दिसत आहे, ती 2000 रुपये गेलेली आहे. आता ती जी जितो गाडी आहे तिथं काटा करीत आहे, पहा आता जस्ट ती काट्यावर उभा आहे. त्या गाडीचा भाव गेला आहे 1920 रुपये आणि एक जी छोटा हत्ती आहे त्याचा भाव गेला आहे 1800 रुपये. तर भावांनो, तिन्ही गाड्याचा भाव आपण तुम्हाला सांगितला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ आपण बनत राहणार आहे, डेली व्हिडिओ अपलोड होत राहणार आहे. आता कांद्याचा जो भाव आहे तो आपल्याला दररोज म्हणजेच डेली भाव आपल्याला पाहायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.